Maharashtra skill development university कुठेही बघायला मिळालेली आम्हाला दिसत नाही. खाजगी विद्यापीठांच्या तुलनेत आपली राज्य शासनाची ही विद्यापीठ नेमकं काय काम करतंय? आपलं महाराष्ट्राचं skill डेव्हलपमेंटनी किती आजपर्यंत नवीन इन्स्टिट्यूट तयार केल्या? सगळ्या ITI कॉलेजेसमध्ये, डिप्लोमा कॉलेजेसमध्ये एकच प्रॉब्लेम आहे की शिकवलं वेगळं जातंय आणि इंडस्ट्रीला वेगळी गरज आहे. skill डेव्हलपमेंटचा जास्तीत जास्त वापर हा औद्योगिक क्षेत्राला झाला पाहिजे, कारण शेवटी हे मुलं शिकल्यावर त्यांना नोकऱ्या तर मिळाल्या पाहिजे. की टेक्स्टाईल पार्क केला अमरावतीला आणि टेक्स्टाईलचं ITI चालतोय नाशिकला. म्हणजे ज्या इंडस्ट्रीला जिथं गरज आहे तिथं ते कोर्सेस चालले पाहिजे आणि इंडस्ट्रीला वेगळी गरज आहे. महाराष्ट्रातल्या नोकऱ्या देऊ शकतं असं एकमेव खातं जर कोणतं असेल तर ते skill डेव्हलपमेंट. माननीय मंत्री महोदयांनी महाराष्ट्र skill डेव्हलपमेंट युनिव्हर्सिटी या युनिव्हर्सिटीच्या कुलगुरूंच्या नियुक्तीचा कालावधी 2 वर्षावरून 3 वर्ष करणे आणि त्यांच्या सिलेक्शन कमिटीचा क्रायटेरिया बदलणे हे जे काय आता UGCच्या नवीन नियमाप्रमाणे आपल्याला क्रमप्राप्त आहे ते करण्याचा या ठिकाणी विधेयक आणलेलं आहे. सभापती महोदय, हे जे विद्यापीठ आहे महाराष्ट्र राज्य कौशल्य विद्यापीठ, हे 17 फेब्रुवारी 2019 ला आपल्याकडे अस्तित्वात आलं आणि आज जवळजवळ 4 वर्ष 5 वर्ष या विद्यापीठाला होऊन गेलेले आहेत. या विद्यापीठाने नेमकं राज्यामध्ये काय काम केलेलं आहे, किती मुलांना आजपर्यंत skill डेव्हलपमेंटचं प्रशिक्षण दिलेलं आहे, किती मुलांना आजपर्यंत त्याच्यातून नोकऱ्या लागलेल्या आहेत, याचं देखील कुठंतरी चर्चा या निमित्ताने होणं अत्यंत गरजेचं आहे. कारण आम्ही आता शिक्षण क्षेत्रात काम करतो, आम्ही औद्योगिक क्षेत्रातही काम करतो, आम्हाला तर कुठं आजपर्यंत महाराष्ट्र skill डेव्हलपमेंट युनिव्हर्सिटी कुठेही बघायला मिळालेली आम्हाला दिसत नाही. सिम्बायोसिस सारखी पुण्यात आपण पाहतो की skill युनिव्हर्सिटी आपण पाहतो. या सगळ्या खाजगी विद्यापीठांच्या तुलनेत आपली राज्य शासनाची ही विद्यापीठ नेमकं काय काम करतंय याची देखील चर्चा मंत्री महोदय आज या निमित्ताने होणं गरजेचं आहे. कारण आपण हे केलं परंतु आजही हे भाडे तत्वाच्या जागेमध्ये चालतंय, आजही याच्याकडे 20 पेक्षा जास्तचा परमनंट स्टाफ नाहीये, आजही आपल्या विद्यापीठाचे जे टीचर्सची मागणी आहे किंवा नॉन टीचिंग स्टाफची मागणी आहे ती शासनाकडे प्रलंबित आहे. मग आपण नेमकं हे विद्यापीठ कशासाठी चालवतोय हा सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न माझ्यासारख्या समोर निर्माण होतोय. सभापती महोदय, आज महाराष्ट्रासह आसाम, हरियाणा, दिल्ली, कर्नाटक यासारख्या राज्यांमध्ये देखील हे skill डेव्हलपमेंटचे युनिव्हर्सिटी काम करतायत आणि मला या सभागृहात सांगितलं पाहिजे की दिल्लीचं युनिव्हर्सिटी जी आहे skill डेव्हलपमेंटची ती आज जगामध्ये एक आश्चर्य करणारं काम करते आहे. 15 सरकारी त्यांनी त्या ठिकाणी संस्था चालू केलेल्या आहेत आणि 10 पेक्षा जास्त ITI colleges skill डेव्हलपमेंटचे दिल्ली सरकारने चालू केलेले आहेत. अतिशय कमी कालावधीमध्ये आणि अतिशय चांगल्या पद्धतीचं एम्प्लॉयमेंट त्या ठिकाणी ते जनरेट करताय. सभापती महोदय, आपलं महाराष्ट्राचं skill डेव्हलपमेंटनी किती आजपर्यंत नवीन इन्स्टिट्यूट तयार केल्या, कितीला संलग्नता दिली याबाबतची कुठलीही माहिती आजही आपल्या समोर दिसत नाहीये. सभापती महोदय, अतिशय अजून एक महत्त्वाच्या मुद्द्याकडे मला सभागृहाचं लक्ष वेधायचंय, ते म्हणजे ही जी सिलेक्शन कमिटी आहे ही UGCच्या नियमाप्रमाणे अमेंडमेंट करण्यासाठी आज आपण सभागृहात चर्चा करतोय. पण पूर्वीचा नेमका क्रायटेरिया काय होता आणि आता जो नवीन क्रायटेरिया जो तुम्ही घेऊन येताय या विधेयकाच्या माध्यमातून, या दोन क्रायटेरियामध्ये काय फरक आहे हे देखील कुठेही अजून सभागृहाच्या समोर आलेलं नाही. मग नेमकं UGCने काय बदल केला? पूर्वी सिलेक्शन कमिटीत कोण कोण सदस्य असू शकायचे, आता कोण कोण सदस्य आहे? आणि माझी जी माहिती आहे त्या माहितीनुसार आजही या सिलेक्शन कमिटीमध्ये आता सचिन भाऊंनी सांगितलं की skill डेव्हलपमेंटचा जास्तीत जास्त वापर हा औद्योगिक क्षेत्राला झाला पाहिजे, कारण शेवटी हे मुलं शिकल्यावर त्यांना नोकऱ्या तर मिळाल्या पाहिजे. परंतु या सिलेक्शन कमिटीमध्ये कॉर्पोरेट सेक्टरचा किंवा या क्षेत्रामध्ये काम करणाऱ्या लोकांचा कोणी प्रतिनिधी या सिलेक्शन कमिटीमध्ये नाही. एखाद्या कंपनीचा प्रतिनिधी असावा. आज टाटा ट्रस्ट सारख्या संस्था आहेत किंवा अन्य संस्था आहेत ज्या skill डेव्हलपमेंटमध्ये प्रचंड काम करतायत, खाजगी क्षेत्रामध्ये काम करतायत, त्यांचा कुठेतरी प्रतिनिधी त्याच्यामध्ये असावा. मात्र अशी कुठलीही तरतूद याच्यामध्ये खाजगी याच्यात तरतूद आपल्या याच्यात नाहीये. माझं जे म्हणणं आहे की याच्यामध्ये जे उद्योग व्यवसाय यांचा प्रतिनिधी जर त्याच्यामध्ये आला तर त्याचा गॅप कळेल. आज सगळ्या इंजिनिअरिंग कॉलेजेसमध्ये, सगळ्या ITI कॉलेजेसमध्ये, डिप्लोमा कॉलेजेसमध्ये एकच प्रॉब्लेम आहे की शिकवलं वेगळं जातंय आणि इंडस्ट्रीला वेगळी गरज आहे. याच्यामधला जो गॅप आहे तो गॅप कळत नसल्यामुळे आजही नोकऱ्या आपण आपल्या मुलांना देऊ शकत नाही. आणि म्हणून या कमिटीमध्ये, सिलेक्शन कमिटीमध्ये उद्योग जगतातले देखील एक दोन प्रतिनिधी असले पाहिजे जे चांगल्या पद्धतीने त्याच्यात देऊ शकतात आणि मोठमोठ्या संस्था ज्या skill डेव्हलपमेंटमध्ये काम करतायत त्यांचे देखील प्रतिनिधी या सिलेक्शन कमिटीत असले पाहिजे. कारण मागच्या 3-4 वर्षाच्या कालावधीमध्ये या skill डेव्हलपमेंट skill युनिव्हर्सिटीचा कुठलाही परिणाम महाराष्ट्रातल्या एकाही मुला मुलीवर नोकरी मिळण्यामध्ये झाल्याचं माझ्या तरी निदर्शनास आलेलं नाही. त्यामुळे यावर देखील सभापती महोदय, मला असं वाटतं की मंत्री महोदयांनी प्रकाश टाकणं गरजेचं आहे. कारण हे जे उदाहरणं आहेत भारतातले, या भारतातल्या चांगल्या उदाहरणांकडे जसं दिल्लीचं मी सांगितलं तसं आसामचं देखील, आसामनी 2021 मध्ये विद्यापीठ स्थापन केलं आणि एशियन डेव्हलपमेंट बँकेने त्यांना फायनान्स केलेला आहे. आता मध्ये मागच्या अधिवेशनात साहेब आपण सांगितलं होतं की ITI कॉलेजेसचं आपण पूर्ण नव्याने सगळं त्यांचं काम करणारे, त्यासाठी जागतिक बँक आपल्याला पैसे देणारे असं आपण मागच्या अधिवेशनात सांगितलं होतं. मी अनेक वेळा मागणी केली, आपल्या ITIच्या डायरेक्टरांकडे देखील मी गेलो की उत्तर महाराष्ट्रामधल्या जे काय आमचे 160 170 ITI colleges आहेत त्याचा एक आपण रोडमॅप करू, कशा पद्धतीने त्याच्यामध्ये आपल्याला इंडस्ट्री आणता येईल. आज मी अमरावतीमध्ये गेलो, अमरावतीमध्ये टेक्स्टाईल पार्क आपण चालू केलेला आहे. टेक्स्टाईल पार्कमध्ये मी गेलो, फक्त तिथं 4 ते 5 कंपन्या उभ्या राहिलेल्या आहेत. ज्यावेळेस मी सगळ्यात मोठ्या कंपनीमध्ये भेट द्यायला गेलो, त्यांना विचारलं की तुमचं सगळ्यात मोठं काय चॅलेंज आहे, ते म्हणले आमच्याकडे लेबर नाहीये. आणि आज आम्ही पाहतो की टेक्स्टाईल पार्क केला अमरावतीला आणि टेक्स्टाईलचं ITI चालतोय नाशिकला. प्रिंटिंग प्रेस सरकारी नोटबंदी नोटांची प्रेस आहे, करन्सी प्रेस आहे नाशिकला आणि प्रिंटिंगचा क्लास चालतो औरंगाबादला. म्हणजे ज्या इंडस्ट्रीला जिथं गरज आहे तिथं ते कोर्सेस चालले पाहिजे. याचं देखील कुठेही मला असं वाटतं तारतम्य जे आहे ते आपल्या विभागामध्ये दिसत नाही. आणि म्हणून मंत्री महोदय, माझी आपल्याला विनंती आहे की ITIच्या बाबतीमध्ये असेल, skill युनिव्हर्सिटीच्या बाबतीमध्ये असेल, आपण थोडंसं गांभीर्याने घेणं गरजेचं आहे. कारण तुमचंच एकमेव खातं आता राहिलेलं असं आहे या युवकांना महाराष्ट्रातल्या नोकऱ्या देऊ शकतं असं एकमेव खातं जर कोणतं असेल तर ते skill डेव्हलपमेंट खातं आहे. आणि म्हणून त्याच्यावर आपण थोडंसं प्रकाश टाकावा अशी माझी विनंती आहे.